हाय हॅलो, मी कावेरी. माझ्या चॅनलवर आजच्या व्हिडिओमध्ये मी बनवणार आहे स्वादिष्ट पनीर ची भाजी,चपाती आणि भात. घरचं साधं पण खूप चविष्ट जेवण. चला तर मग आपण सुरू करूया माझ्या या रेसिपीला. सगळ्यात आधी मी कढई गरम केली. कढई गरम केलं की कांदा त्याच्यामध्ये टाकला. कांदा चांगला परतून घेतला, कारण की मी तेल थोडंसंच टाकलं होतं, त्याच्यामुळे मी कांदा चांगला परतून घेतला. कांदा झाला की मी टमाटो टाकले. टमाटे टाकले की टमाटे पण परतून घेतले. टमाटे परतून घेतले की अद्रक लसूण आणि अद्रक लसूण दोन तीन हिरव्या मिरच्या त्या बी परतल्या आणि त्याला थोडंसं म्हणजे चांगलं परतलं. मग त्या त्याच्यामध्ये जिरं पण टाकलं. नंतर त्याला पाच मिनटं त्याला वाफ द्यायला त्याच्यावर झाकण ठेवून ठेवलं. झाकण ठेवलं की मग पाच मिनटांनी ते झाकण काढलं. मग चांगलं ते मऊसूद झालं होतं. मऊसूद झालं होतं. मग ते एका प्लेटमध्ये मी काढलं. मग एका प्लेटमध्ये काढून मग त्याच कढईमध्ये आहे ना मी थोडंसं तेल गरम केलं आणि त्या तेलामध्ये बाजारातून पनीर आणलं होतं, ते पनीर त्याच्यामध्ये टाकलं. पनीर चांगलं सोनेरी कलर येईपर्यंत त्याला चांगलं भाजलं आणि मग नंतर त्याला त्याला साईडला काढून ठेवलं. आणि मग परत त्याच कढईमध्ये मगाशी मी प्लेटमध्ये जे वाटण करून ठेवलं होतं ते वाटण <coughs> ते वाटण मी वाटून घेतलं आणि नंतर त्याला मग कढईमध्ये टाकून दिलं ते. मग ते थोडंसं तेल परत टाकलं आणि मग ते कढईमध्ये ते वाटण टाकलं. मग त्याला चांगलं मिक्स केलं. मिक्स झालं की त्याच्यामध्ये मी मसाले टाकून दिले. पहिलं मी हळद टाकलं. हळद टाकली की मॅगी मसाला टाकला. आणि मॅगी मसाला झाला की मी घरातला मसाला टाकला. घरातला मसाल्यामध्ये घरातल्या मसाल्यामध्ये सगळं असतं म्हणून मी मॅगी मसालाच टाकते. आणि कारण की घरातल्या मला मसाल्यामध्ये माझं गरम मसाला, कलर वगैरे सगळं सगळं येतं, त्यामुळं मी दुसरं काही टाकत नाही आहे. एकीकडे भात शिजू घातला होता. मग त्या प भाजीला थोडंसं पाणी, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी सुटेपर्यंत त्याला हलवत राहिले. मग मीठ टाकलं. मीठ टाकलं की मग थोडीशी कोथिंबीर वरतून का चिरून टाकली. चिरून टाकली की मग ते पनीर मगाशी फ्राय करून घेतले होते ते पण टाकले. ते झाले की मग पाणी त्याच्यामध्ये पाणी जेवढं आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकायचं. पाणी टाकलं की नंतर त्याला पाणी टाकलं, तुम्हाला जेवढं हवं तेवढं पाणी तुम्ही टाका. मग नंतर त्याला मी गॅस खाली घेतला. गॅस खाली घेतला की मी चपात्या करायला घेतल्या. आता तुम्ही म्हणत असाल तू गॅस खाली का घेतलाय, तर मला गॅस खाली गॅस खाली घेऊनच चपात्या येतात ते. किचन वाट्यावर मला चपाती जमत नाही. उभं राहून तर मी चपाती भाकरी कधीच करत नाही. जसं माझं लग्न झालं आहे तसं मी पहिल्यापासून मी चपाती आणि भाकरी खाली ब राहूनच करते, उभं राहून मला जमत नाही आहे.
एकीकडे मी पातेल्यामध्ये भात ठेवला होता, तो भात मी यावेळेस कुकरमध्ये नाही शिजवला, तो पातेल्यामध्ये शिजवला, कारण की कुकरमध्ये भात शिजवला की भात उरतो. आम्ही दोघंजणच खायला असतो, त्याच्यामुळं मुलं काही एवढा भात वगैरे खात नाही. संध्याकाळच्या वेळेस त्यांना सगळं बाहेरचं खायचं असलं ना, मग ते घरातलं जेवण जास्त जेवत नाही. मग नंतर चला मग मी सगळ्या दोन्ही चपात्या करून घेतल्या. चपात्या झाल्या की मग भा भात ठेवला होताच, मग ते भात बी झाला. पहिली चपाती तर मी टाकून दिली, कारण की पहिली चपातीचं कढई तव्यावर टाकून दिली, असं नका समजू की टाकून दिली. मग त्यावर थोडंसं तेल टाकलं. मी चपात्यांना तेलच लावत असते, मी बिगर तेलाच्या चपात्या करत नाही. मग माझी झाली भाजी तयार. भाजी तयार झाली की मग मी भात पण केला होता, चपात्या पण माझ्या तयार झाल्या. तर मग अशी झाली मग माझी सगळी रेसिपी. तर अशी झा अशी तयार झाली मग आपली थाळी, पनीरची भाजी, चपाती आणि भात. हे झटपट गुर घरगुती जेवण तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडीओ आवडला तर शेअर शेअर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.